ह्या दोन वर्षाच्या कार्यकाळात साधारणतः एखाद्या आमदाराने काम करायचं म्हटलं तर एका टर्ममध्ये कुठलंच काम पूर्णपणे उभं करताना होत नाही, असा एक पारंपरिक सगळ्यांचा अनुभव होता. पण आता प्रशासकीय इमारत बघा, मी या महिन्याभरात तिचं लोकार्पण करतोय. एक्साईजची आमचे कार्यालय ते लोकार्पण आम्ही करतोय. या शहरात एक नाट्यगृह व्हावं अशी अनेक दिवसापासून मागणी होती, ते नाट्यगृह ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत आम्ही संपवतोय. पंचायत समितीचं कार्यालय ते सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत संपवतोय. मी ठेकेदारांना एकदम स्पष्ट सूचना दिल्या आहेत. माझी शासकीय कामांची क्वालिटी जर तुम्ही पाहिली, नव्वद टक्के कामं माझे असे आहेत की जे अगदी प्रायव्हेट एखाद्या कामाला लाजवतील अशा पद्धतीची कामं आहे. सरकारी कामं म्हटले की लोकांचा एक पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, परंतु आज प्रशासकीय इमारत ही अगदी जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा अशी सुसज्ज अशी पद्धतीने करतोय. प्रत्येक फ्लोअरवर पाण्याची व्यवस्था, प्रत्येक फ्लोअरवर टॉयलेट्स, बाथरूम. आमच्या जुन्या तहसील कचेरीत गेलं तर तिथं साधे टॉयलेट्स.